नमस्कार माझ्या गावकरी शेतकरी बांधवांनो, शरणार्थी गौडरो. आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून सोलापूर मार्केट यार्ड बाजार म्हणजेच कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर कांदा भाव काय चालू आहे ते. तुमचा कांदा बाजारात आणणार आहात म्हणून कांदा बाजार भाव काय चालू आहे हे तुम्ही जाणून घेऊन या व्हिडिओच्या माध्यमातून बघून माहिती घेऊन आणू शकता. लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो, हा कांदा बाजार भाव फक्त 26 नोव्हेंबर म्हणजे आजचाच आहे आणि कांद्याचे भाव प्रति दिवस हे चढ उतार चढ उतार होत असतात. तर मित्रांनो, सोलापूर कांदा बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव आजचा असा आहे. शेतकरी मित्रांनो, आज आवक आहे 279 गाड्या. तर आपला छोटा छोटा कांद्याला किमान भाव 2300 रुपये असा भाव होता. तर मीडियम कांदा म्हणजे सर्वसाधारण छान कांदा होता 4000पर्यंत आणि सर्वात बेस्ट आणि क्वालिटी आणि जाड कांदा कमाल भाव त्याचा होता 6200 रुपये. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ बघून पुरेशी माहिती मिळाली असेल तर किंवा व्हिडिओ बरा वाटला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढच्या महिन्यातील काय कांदा बाजार भाव चालू आहे हे तुम्हाला माहीत होईल. ವಿಡಿಯೋ ಚಲೋ ಅನ್ಸಿದ್ರೆ ಒಂದು ಲೈಕ್ ಹೊಡೀರಿ, ಹಂಗೆ ಚಾನಲ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿಡ್ರಿ. ಮತ್ತೆ ಬರ್ತೀನಿ ಮುಂದಿನ ವಿಡಿಯೋದಾಗ. ಶರಣಾತ್ರಿ.